जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी भोकरदन. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. भोकरदन उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर एक आमरण उपोषण बसलेलं आहे आणि यांच्या नेमकं मागण्या काय आहेत, ह्या मागण्या आपण संबंधित उपोषणकर्त्यांकडून जाणून घेणार आहे.
आखील भारतीय छावा संघटनेच्या वतीनं एक महिन्यापूर्वी ADM कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं होतं. आमच्या प्रमुख मागण्या होत्या, सिल्लोड भोकरदन जनता सेवा बस चालू करण्यात यावी, जालना जिल्ह्यामध्ये बस ड्रायव्हर, बस कंडक्टर, लिपिक पदाच्या भरत्या करण्यात याव्या, जालना जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय गणवेश भेटण्यात यावा, जालना जिल्ह्यामध्ये जे सोलर पॅनल बसवले आहे ते संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराने त्याच्या बॅटरी उपलब्ध करून द्यावं सरकारी शाळेमध्ये. जालना जिल्ह्यामध्ये आमची महत्त्वाची मागणी आहे, भोकरदन, जाफराबाद, घनसावंगी, बदनापूर इथं बसस्थानकामध्ये बसची संख्या खूप कमी आहे, बसची संख्या वाढवण्यात यावी. आव्हाना येथे पशुवैद्यकीय दवाखाना आहे, तिथं 4-5 वर्षापासून डॉक्टर नाही आहे, तो डॉक्टर उपलब्ध करून देण्यात यावं. मालखेडा येथे रोडवर शाळा असल्यामुळं तिथं गतिरोधक बसणं फार महत्त्वाचं आहे, ते शालेय विद्यार्थ्याचा 2-3 वर्षाचा प्रश्न आहे, तो मार्गी लावण्यात यावं. या अशा संबंधित मागण्या आमच्या 8-9 मागण्या आहे. लवकरात लवकर ADM साहेबांनी या मागण्याचा विचार करावा, अन्यथा हे धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन इथं ADM कार्यालयासमोर चालू राहणार आहे.
आता हे आपल्याकडे का काही पत्रबित्र काही व्यवहार केला का त्यांनी आजपासून?
हां, आम्ही पत्र दिलेले संबंधित अधिकाऱ्यांना, त्यांनासुद्धा संबंधित अधिकाऱ्याला पत्र दिलेले आहे, त्यांनी त्याची प्रतसुद्धा आम्हाला दिलेली आहे. आज आणून सनी साहेबांनी आम्हाला एक प्रत दिलेली की जे आपल्या ज्या मागण्या आहे संबंधित अधिकाऱ्याला त्यांनी पत्र काढलेले आहे.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.